श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, एकतीस मार्चला स्वामी महाराजांचा प्रगट दिन आलेला आहे. या दिवशी जर आपण काही सेवा केल्या, काही उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे नेहमीपेक्षा कितीतरी पटीने कार्यरत असतं, त्यामुळे आपण या काळामध्ये सेवा करत असतो. आता बऱ्याच जणांनी से स्वामी चरित्र सारामृत पारायण करतं, कुणी तारक मंत्राची सेवा चालू केलेली आहे. तर बघा आता अशा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा देखील भरपूर महिला पुरुष सेवेकरी जे आहेत तर स्वामी भक्त, तर ते प प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीनुसार आणि वेळेनुसार सेवा करत आहे. आता या काळामध्ये जर आपण गुरुचरित्र पारायण केलं तर त्याचे कित्येक पटीने आपल्याला फायदे देखील बघायला मिळत असतात. आता या ग्रंथाचे पारायण केला केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला सापडतो अशी देखील मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधी व्याधी आजार नष्ट होतात, याने मनुष्य दुःख मुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचल्याने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष, वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यांवरती जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडीअडचणीवर गुरुचरित्र वाचन केल्याने सकारात्मक अनुभव येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र हे एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार देखील सांगतात. आता प्रत्येकालाच इच्छा असते की गुरुचरित्राचं पारायण करावं, परंतु घरामध्ये आता लहान बाळ असतात किंवा आपल्याला इतरही का काही कामानिमित्त बाहेर जावं लागतं, जसं की आता नोकरी असेल किंवा ऑफिस असेल किंवा आपला एखादा व्यवसाय असेल किंवा तुमची इतर कुठलीही कामं असू देत. घरामध्ये असे व्यक्ती असतात की ते मांस मांसाहार कर करतात किंवा इतरही काही अडीअडचणी अडथळे असतात, त्यामुळे आपल्याला गुरुचरित्राचं पारायण जे आहे तर ते करणं शक्य होत नाही. तर आपल्याला या दिवशी आपल्याला या स्वामी महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नसेल तर आपण गुरुचरित्रामधील हा एक अध्याय जो आहे तर तो पठण करायचा आहे. हा अध्याय पठण केल्यामुळे साक्षात स्व आपल्याला स्वामी महाराजांचा म्हणजे दत्त महाराजांचा अखंड कृपा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्या आयुष्यातील सर्व संकटे, अडीअडचणी, दुःख दूर होतील, अडथळे दूर होतील, हे नक्कीच दूर होण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे आपली जी काय इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती देखील पूर्ण होईल. तर आता कोणता अध्याय वाचावा, त्याचबरोबर कोणत्या सेवा कराव्या, सर्व नियम पाळणे गरजेचं आहे का, या याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. त्याचबरोबर आता खरं सांगायचं झालं तर सर्वात मो मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे. एखाद्याला जर गरज असेल तर आपण त्याला म्हणजे सहकार्य करणे, असं ही स्वामी सेवा खूप छान आहे बघा. परंतु आपल्याला स्वामींच्या प्रगट दिनानिमित्त आपल्याला सेवा करायची आहे तर दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे, कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना ज्यांना मानलं की त्यांच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जी जबाबदारी आहे ती स्वामी महाराज नक्की घेतात आणि तो तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो त्यावेळी त्याच्याही न कळत त्याच्याच आत्मा आपल्याला आशीर्वाद देऊन जातो. त्यामुळे स्वामी मार्ग दाखवणे हे देखील खूप महत्त्वाचं आहे. म्हणून मी म्हणत असते की एक तरी सेवेकरी आपल्या हातून महिन्यातून घडवण्याचा प्रयत्न करा. तर स्वामी मार्ग दाखवणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. आता आपण अगदी ग्रंथाचे वाटप देखील करू शकता. मग स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ असेल किंवा गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ असेल किंवा चौदाव्या अध्यायाचा जे गुरु गुरुचरित्रामधील जो चौदावा अध्याय आहे तर तो देखील तुम्ही तो तो पण एक सेपरेट ग्रंथ भेटतो बघा, तर तो देखील तुम्ही वाचू म्हणजे वाटू शकता. तर जे काही असे ग्रंथ आहे अशा व्यक्तीला आपण द्यायचे आहेत की ती व्यक्ती ते संपूर्णपणे वाचेल आणि त्या त्याचं पावित्र्य देखील सांभाळेल आणि ती व्यक्ती दुःखातून नक्कीच मुक्त होईल. आपण जर त्या व्यक्तीला तो ग्रंथ दिला आणि त्या व्यक्तीने जर तो पूर्ण वाचला तरीही तरी पण आपल्याला त्याचं फळ हे मिळत असतं. तर ही स्वामी सेवा देखील तुम्ही नक्की करू शकता. आता आपल्याला ही सेवा कधीपासून करायची आहेत तर जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, अगदी एकवीस मार्च पासून किंवा पंचवीस मार्च पासून जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. फक्त दिवसभरामध्ये कधीही पठण केलं तरी पण चालेल, फक्त दुपारी जी बारा ते साडेबाराची जी वेळ असते तर त्या वेळेमध्ये आपल्याला स्वामींची किंवा दत्त महाराजांची सेवा करायची नाही, कारण ही ही जी वेळ आहे तर ती दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, त्यामुळे ती वेळ सोडून आपण कोणत्याही वेळेमध्ये सेवा करू शकता. फक्त सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला ती सेवा करायची नाही. त्याचबरोबर घरामध्ये मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आता भ-, भरपूर वेळा आपल्या घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की ते मांसाहार हा करतच असतात, मग ते आपलं काही ऐकत नाही, तर मग अशा वेळेस आपण स्वामी सेवा बंद करायची का? तर आपण स्वामी सेवा बंद का कर बंद करायची नाही, तर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे आणि परत सेवेला सुरुवात करायची आहे. तर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे आणि परत सेवेला सुरुवात करायची आहे, कारण की आपण आपल्या पद्धतीने सेवा ही करत राहायची आहे. आता ती व्यक्ती जर आपलं ऐकतच नसेल तर या गोष्टीला आपण देखील काही करू शकत नाही. स्वामी आपण त्या व्यक्तीच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी, सकारात्मकता ही नक्कीच आणतील. आता या सेवा करायच्या अगोदर आपण एक नारळ घ्यायचा आहे, खडी साखर घ्यायची आहे आणि जिथे कुठे स्वामींचा मठ असेल, केंद्र असेल तिथे तुम्हाला जायचं आहे आणि आपली जी काही इच्छा मनोकामना आहे तर ती आपल्याला बोलायची आहे. सर्वात प्रथम आपण एक ना पाण्याचा नारळ घ्यायचा आहे, त्यावरती एक रुपयाचा नाणं आपल्याला ठेवायचा आहे, एक लाल सुपारी ठेवायची आहे, सोबतच खडी साखर आणि फूल देखील आपल्याला ठेवायचं आहे. हे सर्व आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे आणि तुमचं नाव बोलायचं आहे, तुमचं गोत्र तुम्हाला सांगायचं आहे. त्याचबरोबर मी ही सेवा जी आहे तर ती करणार आहे, मी स्वामी चरित्र सारामृत पठण करणार आहे आणि किंवा गुरुचरित्रामधील हा अध्याय पठण करणार आहे. त्याचबरोबर अकरा दिवसांची सेवा मी करणार आहे किंवा सात दिवसांची सेवा ही करणार आहे. तर ही सेवा तुम्ही माझ्या हातून माझ्याकडून पूर्ण करून घ्या असं आपण स्वा स्वामींना म्हणायचं आहे. आपली इच्छा मनोकामना स्वामींना स्वामी महाराजांना सांगायची आहे. डोळे बंद करायचे आहे. स्वामी महाराजांचा चेहरा आपल्याला आपल्या समोर आणायचा आहे आणि आपली जी काय इच्छा मनोकामना आहे तर ती स्वामी महाराज नक्की पूर्ण करतील. आता एखाद्या गोष्टीसाठी थोडा उशीर होत असेल पण स्वामी महाराजांना तुम्हाला त्याही पेक्षा काही जास्त द्यायचे असेल, त्यामुळे त्या गोष्टीसाठी उशीर देखील होतो, ती इच्छा आपली पूर्ण होत नाही किंवा एखादी इच्छा आपण मागत असतो पण ती इच्छा पुढे जाऊन आपल्यासाठी चांगली नसेल तर ती इच्छा आपली पूर्ण होत नाही. तुम्ही जे मागताय ते तुम्हाला नक्की मिळेल. फक्त स्वामी महाराजांवरून आपला जो विश्वास आहे जी श्रद्धा आहे तर ती डगमगून देऊ नका. आता आपण या काळामध्ये एक श्लोकी गुरुचरित्र देखील पठण करू शकता. यामुळे देखील गुरुचरित्र पारायण केल्याचं संपूर्ण फळ हे मिळत असतं. अत्यंत अत्यंत साधा आणि सोपा असा श्लोक आहे. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नर नृसिंह सरस्वती, करंजग्राम अंतरी तीर्थ हिंडत पातला, बिलुवाडीची संगमा तेथून मठ गाणगापुरी, वसे वारी दिनांची श्रमा. आता हा श्लोक आपण मोठ्याने श्रद्धेने म्हणायचा आहे. आता हा श्लोक म्हणत असताना पहिल्यांदा देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण या सेवेला सुरुवात करायची आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती यूट्यूबला देखील लावू शकता आणि श्रवण केलं तरी पण चालेल. आता हा श्लोक किती वेळा म्हणायचा आहे तर आपण रोज एकशे आठ वेळा हा जो श्लोक श्लोक आहे तर तो पठण करायचा आहे, म्हणायचा आहे. आता ज्यांना एकशे आठ वेळा म्हणणं शक्य नसेल, कमीत कमी त्यांनी रोज एकवीस वेळा तरी हा श्लोक जो आहे तर तो आपण म्हणायचा आहे. अगदी घरातील लहान मुलं असेल किंवा वृद्ध व्यक्ती असेल, प्रत्येक जण ही सेवा करू शकता. यामुळे देखील आपल्या आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचं संपूर्ण पुण्यफळ मिळत असतं. मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने सेवा करा, तुम्हाला स्वामी महाराज कधीच कशाचीच काहीच कमी पडून देणार नाही. आता यानंतर गुरुचरित्रामधील नववा अध्याय पठण करू शकता. नववा अध्याय पठण केल्यामुळे गुरुकृपेने आपली सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडत असतात. आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होता होत असतात. आपण एक नियम धरायचा आहे की मी सकाळी सात वाजता पठण करणार आहे किंवा सायंकाळी आठ वाजता पठण करणार आहे. जी काही वेळ आहे त्या वेळेमध्येच आपण हा अध्याय पठण करावा. यामुळे आपल्याला कित्येक यामुळे आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे मिळेल, तसेच आपली इच्छा मनोकामना देखील पूर्ण होईल. तसेच देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून ठेवावा, एक तांब्याचा लोटा भरून पाणी देखील जवळ ठेवायचा आहे. त्यानंतर गुरुचरित्रामधील नववा अध्याय हा पठण करायचा आहे. पठण करून झाल्यानंतर स्वामी महाराजांना तुम्ही प्रसाद अर्पण करायचा आहे. मग घरामध्ये जी काही जे काही बनवलं आहे, भाजी भाकर असेल तर ते पण दाखवलं तरी देखील चालेल. तर त्याचबरोबर जे काही आपण लोटा भरून पाणी जवळ ठेवलेलं होतं तर ते आपण आपला अध्याय पठण करून झाल्यावरती आपण घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचं आहे. त्याचबरोबर थोडंसं पाणी आपण घरामध्ये देखील शिंपडायचं आहे. यामुळे घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे तर ती दूर होण्यास मदत होत असते. आता हा अध्याय मोठ्याने म्हणावा की ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक नकारात्मक दूरता दूर होण्यास मदत होईल. तसेच हा अध्याय जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर मोबाईलवरती तुम्ही लावून श्रवण केला तरी देखील चालेल. फक्त मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने कंटिन्यू ही सेवा तुम्ही अकरा दिवस किंवा सात दिवस करून बघा. स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला नक्कीच मिळेल. सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा हा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल तर स्वामी तारतील, एकटे असाल तर स्वामी सांभाळतील. मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर ते पुसतील. फक्त स्वामींना मनापासून कळकळीने अगदी तळमळीने हाक मारा. स्वामी नक्कीच तुमच्या पाठीशी नेहमी उभे राहतील. कारण स्वामींचं एक वाक्य आहेच की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर आपल्याला अशा प्रकारे सेवा करायची आहे. जी सेवा आपल्या हातून होईल, जी आपल्याकडनं सेवा करणं शक्य होईल ती सेवा आपल्याला स्वामींच्या प्रगट दिनानिमित्त करायची आहे. काही सेवा आपण इच्छा न ठेवता अगदी स्वामींसाठी जरी सेवा केली तरी पण स्वामी आपल्याला न काही मागता भरभरून देत असतात. फक्त त्याला त्यासाठी आपल्याला योग्य वेळ यावी लागते. म्हणून आपल्याला स्वामींच्या प्रगट दिनानिमित्त इच्छा इच्छा पूर्ण होण्यासाठीच नाही तर स्वामींसाठी आपल्याला काही ना काही सेवा चालू करायची आहे. तर चला, आज गुरुवार आहे, स्वामींचा वार आहे आणि स्वामी नक्कीच तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत तर त्या स्वामी महाराज नक्की पूर्ण करो ही स्वामींच्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.